गुरुकुल प्री प्रायमरी इंग्रजी शाळेत जागतिक महिला दिन उत्साहात साजरी. मुरुम, तारीख आठ. जागतिक महिला दिनानिमित्त मुरुम येथील गुरुकुल प्री प्रायमरी इंग्रजी शाळेत विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर प्रीती चिलोबा तर डॉक्टर सुवर्णा पाटील, पुष्पा गव्हाणे, संध्या वाकडे, प्रेरणा काबरा, ज्योती शिंदे, वैशाली वाघमारे आदींची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. याप्रसंगी डॉक्टर चिलोबा यांनी मुलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी जागतिक महिला दिनानिमित्त लाठीकाठी महाराष्ट्र अध्यक्ष मोहम्मद रफी शेख यांनी डॉक्टर चिलोबा यांना दांडपट्टा मर्दानी खेळाच्या धाराशिव जिल्हा अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी मयुरी चौधरी यांची लाठीकाठी खेळ धाराशिव जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी महिला भगिनींनी संगीत खुर्ची खेळाचा आनंद लुटला. शिक्षक वर्ग सुनीता सोबाजे, अपर्णा पोतदार, अनिता वडतिले, भाग्यश्री पिचे, ऐश्वर्या रोळे, मालाश्री पाटील, रियाज नुरसे, श्रीकांत भोज आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका मयुरी चौधरी, प्रास्ताविक अपर्णा पोतदार तर आभार अनिता वडतिले यांनी मानले.